नमस्कार मित्रांनो, भारतीय समाजातली युवक सध्याच्या काळात मोठ्या प्रमाणावर ॲडिक्टिव्ह झाली आहेत गेम्स खेळण्यासाठी. म्हणजे मग अगदी खुला सट्टा, लिगल सट्टा ज्याला म्हणता येईल त्या पद्धतीनं ड्रीम इलेव्हन असतील किंवा अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे गेम जे खेळले जातात ते बॅन केलेत. त्यासाठी एक बिल पास केलं आहे, प्रमोशन अँड रेग्युलेशन ॲक्ट. त्यासाठी पन्नास करोड रुपये खर्च करून एक स्वायत्त संस्था बनवली जाईल. त्या संस्थेमार्फत रेग्युलेशन केलं जाईल आणि जी लोकं याचं प्रसारण किंवा प्रचार करतात, ॲडव्हर्टाइजमेंट करतील, या लोकांना सुद्धा पन्नास करोड इतपत किंवा मोठ्या प्रमाणावर एक फाईन दिला जाणार आहे. त्यामुळं बदल असा होईल की यामध्ये अडकलेल्या बऱ्याच तरुणांची आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत. अशा काही स्वरूपातले आयुष्य उद्ध्वस्त न व्हावी असा प्रयत्न सरकारचा आहे. दुसरी गोष्ट, ई स्पोर्ट्समध्ये जसं पबजीसारखा गेम असेल किंवा अन्य गेम्स असतील, ते बी जी टी गेम्स आहेत, यांना कोणताही फीज किंवा कोणतीही एंट्री फी न देता हे गेम खेळले जाऊ शकतात. त्यामुळे यांना या का कायद्याच्या बाहेर ठेवण्यात आलेलं आहे. हा निर्णय एक महत्त्वाचा निर्णय आणि येणाऱ्या काळात गेमिंग इंडस्ट्रीसाठी रिअल मनी इंडस्ट्रीमध्ये ज्या पद्धतीनं लोकांना अडकवलं जायचं, नाद लावला जायचा, त्याला आळा बसेल. तुम्हाला काय वाटतं, सरकारनं या संदर्भानं अजून काय केलं पाहिजे?